Solapur JR news, परिवर्तनाची लाट.
दक्षिण सोलापूर व उत्तर सोलापूरच्या काठावर असलेला तेलगाव या गावी आज सीना नदीला पूर आल्याने, पुराचा पाणी गावात शिरल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. या ठिकाणी पुनर्वसन तात्काळ करावं व गावकऱ्यांना स्थलांतरित करावं अशी मागणी गावातील माजी सरपंच मोहन लामतुरे यांनी केली आहे. यावेळी नागरिकांनी पाणी बघण्याचा मोठ्या प्रमाणात गर्दी होत असून प्रशासनाने तात्काळ या ठिकाणी बंदोबस्त अथवा इतर उपाययोजना करावी अशी मागणीही जोर धरू लागली आहे.
आज मी मोहन साहेब लामतुरे, माजी सरपंच तेलगाव. तेलगाव सीनामध्ये जे पूर आलेला आहे, जी काही घरं पाण्यामध्ये गेलेले आहेत, त्या पुनर्वसनसाठी जवळजवळ 10-15 वर्षापासून आम्ही प्रयत्न केला, तो फेल गेला. शासन दरबारी हे जे कुठं नोंद होऊन जे पाण्यामध्ये घरं बाधित झालेत ह्या लोकांचं पुनर्वसन करण्यात यावं, हे आमची आग्रहाची शासनाला विनंती आहे.